लांडे साहेब, खरं तर इथं उपोषण चालू आहे. आपल्या महाराजांच्या पुतळ्याच्या या ठिकाणी उपोषण चालू आहे. आपण देखील या उपोषणामध्ये या ठिकाणी भेट दिलेली आहे. काय सांगाल आपल्या भावना?
खरं तर हे उपोषण आजच सुटायला पाहिजे होतं, त्यांनी आम्हाला उद्याचा वायदा दिलेला आहे. खरं तर कुसूरचे हे अनेक तीन चार पिढ्यांपासून हे लोक ते व्यवसाय करतात. खरं तर मग अशी आर एन टी मॅडम आले होते, मी तहसीलदार साहेबांना विचारत होतो का तहसीलदार हा या जुन्नर तालुक्याचे तहसीलदार पालक आहेत. तहसीलदारांना थोडंसं लाज वाटायला पाहिजे होती की आपण या जुन्नर तालुक्याचे तहसीलदार म्हणून काम करतोय आणि महाराष्ट्राचं अधिवेशन खरं तर मुंबई या ठिकाणी अधिवेशन चालू आहे आणि या अधिवेशनाचं खरं अधिवेशनामध्ये प्रसाद उमटू नये, कारण हे जे उपोषण जे या मंडळीने अगदी योग्य ठिकाणी ठेवलेलं आहे. इथं आपल्याला समोर महाराजांचा शिवाजी महाराजांचा पुतळा दिसतोय आणि पुतळ्याच्या समोर आपण खरं तर त्यांचं दर्शन आपल्याला होतंय. सेकंदा सेकंदाला मिनिटा मिनिटाला महाराजांचं दर्शन होतंय आणि या महाराजांचा ज्या शिवनेरी किल्ल्यावरती जन्म झाला त्याच शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी हे छोटे छोटे व्यवसाय करणारे हे आपले शेतकरी बांधव आहेत. खरं तर त्यांच्या शेत्या सुद्धा त्या शिवने किल्ल्याच्या पायथ्याशी असल्यामुळे त्या ठिकाणी त्यांना शेत्या पण त्या ठिकाणी येत नाही, जंगली प्राण्यांनी ते शेत्या खाऊन टाकतात. त्यामुळे त्यांना जीवन उदार जगवण्याचं एक साधन आहे छोटासा व्यवसाय म्हणून. आणि त्याच्यावरती गद्दा आल्यानंतर मी पहिला प्रथम त्यांचा खरं निषेध करतो. त्यांनी आता कबुली दिले की तुमचे दोन चार लोक चला आमच्या साहेबांकडं आणि आम्ही उद्या चर्चा करतो, बघूया उद्या तर काय चर्चा होते. नाहीतर मी तर यांना डायरेक्ट इशारा देईल, मी स्वतः सुद्धा इथे उपोषण या लोकांबरोबर करू शकतो. कारण एखाद्यांना पाठिंबा दिल्याच्या नंतर हे माझं नाव आदिवासी वादळ म्हणून महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे, तुम्हाला पत्रकारांना माहित आहे. मी जिथं पाय देईल तिथे पाणी काढत असतो. उपोषण सुद्धा करायची गरज नाही, यांचं वर जाणं येणं सुद्धा आम्ही बंद करू शकतो. अशा प्रकारचा इशारा माझा खरं तर या वन विभागाला आणि या तालुक्याच्या तहसीलदारांनी खरं तर मगाशी इथे यायला पाहिजे होतो. त्यांना इथे येऊन फक्त उपोषणकर्त्यांची फक्त पाच मिनिटं भेट घ्यायची होती, नंतर कुठे पुण्याला मिटिंगला जायचं का कुठे वाघ मारायला जायचं होतं हे नंतर जायला पाहिजे होता. पण खरं तर तहसीलदार साहेबांची एक तालुक्याचा प्रथम खरं तर तो मुख्य अधिकारी आहेत तहसीलदार साहेब, म्हणजे ते मिनी कोर्ट आहे, त्यांनी इथे यायला पाहिजे होता. बघूया आता उद्या येतात का, आपण वाट बघूया. याच्यातले चार पाच प्रमुख माणसं उद्याला पुण्याला जाणार आहेत, परंतु महिला भगिनी आहेत, कुठल्याही प्रकारचं उपोषण हे सुटणार नाही आणि न्याय दिल्याशिवाय इथून कोणी हटणार नाही. कोणी येईल तात्पुरतं उठा आम्ही पंधरा तारखेला बघून चौदा तारखेला बघू, आम्हाला काहीतरी ठोस त्या ठिकाणी पुरावा पाहिजे किंवा दोन वेळ लेखी पाहिजे की आम्ही पंधरा तारखेला असं असं तुम्हाला न्याय देणार आहेत. त्यामुळे मी खरं तर त्यांच्याशी मगाशी या ठिकाणी पोलीस स्टेशनचे पी आय साहेब होते, खरं तर आर एम टी मॅडम होत्या आणि या ठिकाणी अनेक कार्यकर्ते होते आपल्या तालुक्यातील. त्या कार्यकर्त्यांना मी धन्यवाद देतो. परंतु ही बाब ही बाब खरं तर पत्रकार मित्रांनो ही बाब अगदी निंदनीय आहे.
जर इथं आपण बघतोय किल्ल्याच्या भोवतीची संपूर्ण परिसरामध्ये किती मोठं अतिक्रमण आहे, कुठे भिंत, कुठे बिल्डिंग, कुठे काय, याच्यावर काय हे येत नाही. आणि फक्त बुवा एक टेबल घेऊन कुठेतरी चणा फुटाणे विकायचं, मका विकायची, सरबत विकायची, याला मात्र कायदा. हे कायदा कुठे गेले तुमचे? हा कायदा जर तुम्ही आम्हाला सांगताय का बुवा या किल्ल्याचा काय कायदा यावा. आता आपण बघतोय इकडे माळशेज घाटामध्ये सर्वच त्या ठिकाणी विक्री होते. आपण बघतोय भीमाशंकरला, भीमाशंकरला चालता येत नाही अशा प्रकारच्या दोन्ही साईडने दुकानं आहेत, तिथं बरं कायदा नाही. आणि म्हणून काहीतरी सांगायचं फक्त आणि गरीबाला न्याय द्यायचा नाही अशा प्रकारचा मला तरी पटत नाही. मी बघतो मग आपण भीमाशंकरला बघतो, कारण भीमाशंकरला तिथं नामदार वळसे पाटील साहेबांनी असंच मागच्या वेळेस काहीतरी कायदा आणला होता, नामदार साहेबांनी ते हुटकून लावलं. हे लोक इथं आहेत मजूर, यांच्यामुळे शोभा आहे. आणि म्हणून ही व्यवसाय तर आहेच, पण त्या ठिकाणी व्यवसाय करायच्या सगळ्या प्रकारच्या वस्तू मिळतात, म्हणून पर्यटकांना वर जाण्यासाठी ती शोभा आहे असं माझं मत आहे. आणि म्हणून यांनी काही कायदा आपल्याला शिकवायची गरज नाही, कायदा सगळ्यांना कळतो. आणि म्हणून हा कायदा जर शिकवायचा असेल तर यांनी किल्ल्याच्या भोवती भोवतीने असणारे सगळे मोठमोठे एवढे मोठे रोड याच्यावरती काय केलं त्यांनी, माळशेज घाटामध्ये काय केलं, भीमाशा अनेक ठिकाणी असं. इथे एक टपरी होती आपल्या अं, गणेश खिंडीमध्ये, त्या टपरीवाल्याला ते म्हणले ती टपरी काढा. मी म्हणलं अजिबात टपरी काढायची नाही, तुम्ही पहिले त्या घाटाला टपऱ्या काढा. तो गोदऱ्याचा एक गरीब आदिवासी शेतकरी आहे, ती टपरी आहे त्या मंदिरापाशी आपल्या गणेश खिंडी. मी म्हणलं अजिबात टपरी काढा, कोणी तर काढा, मला फोन करा. अरे तुम्ही जर ना घाटामध्ये जर दोनशे टपरे आहे, दोनशे लोक व्यवसाय करतात, त्यांना बरं तुम्ही काढत नाही. आणि कायदा हा सर्वांना सारखा असावा. शिवनेरी किल्ल्यावरती शिवाजी महाराजांचा आदर सर्वसामान्य माणसाला आहे आणि शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीमध्ये अशा प्रकारची बंदी आणणे ही बरोबर नाही. कायद्याच्या नियमाने त्यांनी सांगितलं सहा महिन्यांनी बंद ठेवलाय, मग त्या टायमाला बरं आपण काही दादागिरी नाही केली आणि अजून ते पंधरा तारीख सांगतात, ठीक आहे हरकत नाही, उद्याचा दिवस आपण त्यांची वाट बघूया, उद्याला काय निर्णय होते ते बघू, तर पुढची दिशा आपण ठरवू. उपोषण करायचं का मोर्चा काढायचा का आंदोलन करायचा का शिवनेरी किल्ल्यावर जाण्याचा रस्ता बंद करायचा. जाऊ द्या या अधिवेशनामध्ये हे उपोषण करण्यापेक्षा आणि उपाशी राहण्यापेक्षा ना खाऊन पिऊन आंदोलन करू ना, कशासाठी उपोषण करायचं? आणि म्हणून बघूया आपण आता हे गांधी मार्गाने हे उपोषण इथे सर्व महिला भगिनींनी केलं आहे. प्रत्येकाला आई बहीण आहे, प्रत्येकाला माणुसकी आहे आणि माणुसकीला काळिंबा फासणारी ही बाब आहे की आज एक सर्वसामान्य कुटुंबामधल्या एवढ्या दहा पंधरा महिला आणि एवढे पंचवीस एक पुरुष या ठिकाणी खरं तर अमर उपोषणासाठी बसले आहे. पुरुषांनी बसावं ठीक आहे, पण महिलांवरती वेळ नाही आली पाहिजे असं मला वाटतंय. कारण ही जन्मभूमी शिवाजी महाराजांची जन्मभूमी आहे आणि म्हणून ही महिलांवरती जर असा प्रसंग होत असेल, उपोषणाला बसावं, उपाशी राहावं. आज एक महिला जर घरामध्ये नसेल तर तिथली दहा माणसं उपाशी असतील, हा पण विचार करण्याची गरज आहे. आणि म्हणून अधिकाऱ्यांना काय आहेत का नाही त्यांना कुटुंब, आणि म्हणून एक महिला जर स्वयंपाकाला घरामध्ये नसेल तर त्या संपूर्ण घरातल्या लोकांना स्वयंपाक कोण करणार? आणि म्हणून ही गोष्ट निंदनीय आहे. उद्यापर्यंत आपण वाट बघू, परंतु निश्चितपणे या उपोषणाला यांनी चिघळायचा प्रयत्न करू नये असा माझा जाहीर आव्हान आहे.